कृष्णा आंधळे जो आरोपी राहिलेला आहे त्याला पकडलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्यांना सगळ्यांना इतक्या दिवस कोणी आसरा दिला आहे, कारण आरोपी कधीही सगळे मिळून एकदा पकडले नाहीत, त्याच्या स्टेप होत गेल्यात. आज हे आठ दिवसांना ते, पंधरा दिवसांना ते, किंवा अजून फरार आहेत ते. तर ह्या लोकांना सगळ्यांचे जी कॉलिंग झालेली आहे, कोणी पैसे पाठवलेले आहेत, ह्यांना कोणी फरार केलं आहे, ह्या सगळ्यांना आरोपी करून ह्यांना मध्ये घेतलं पाहिजे. कारण ह्यांना पण कळलं पाहिजे की चुकीच्या गोष्टीला समर्थन दिल्यावर, त्यांना मदत केल्यावर हा कायदा म्हणजे काय शिक्षा देतो हे त्यांना पण कळलं पाहिजे, जेणेकरून ते पुढं ह्या अशा गोष्टीमध्ये कुठं त्यांना गुन्हेगारांना साथ देणार नाहीत. नाही, आमची मागणी आहे सर्वांची की निकम साहेबांची नियुक्ती झाली पाहिजे आपल्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून. आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री साहेब आणि निकम साहेबांची भेट झालेली आहे, तर लवकरच त्यांच्या नियुक्तीचं पत्र येईल, ते आम्हाला कळवतील अशी आशा आहे.
दादा, खरं तर मागणी करताय तुम्ही?
मागणी तर त्याला आरोपीला पकडण्याची आहे, पण ह्याच्यातून एक लक्षात येते गोष्ट सगळ्यांच्या प्रशासनाच्या वगैरे की हे किती सराईत गुन्हेगार आहेत, म्हणजे ह्यांची गुन्हेगारी कुठल्या स्टेपला आहे. आज दीड महिना झालं तरी तो आरोपी शोधत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की गुन्हेगारी ही त्यांच्या त्या गुन्हेगारी जे त्यांचं विश्व तयार केले त्यांनी, त्याच्यामध्ये ते एवढे पुढे गेलेले आहेत की त्याच्यावर जिथल्या तिथं जर त्यांच्यावर कारवाई करत गेला असते तर ह्या घटना त्यांनी पुढं केल्या नसत्या. तर हे सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यामुळंच पोलिसांना पण ह्याचा त्रास व्हायला आहे की ते कुठंही शोधत नाही, तो कुठं गेला आहे, काय झालं आहे, त्याच्यासाठी सगळ्या यंत्रणेच्या नाकीनऊ आलेत असं वाटतं मला.